तो झऱ्याचं पाणी आहे, तिथनं मस्त पिता पण येतो.
ते बांधून ठेवले बघ वासराला. हा? हा, बांधून ठेवले. पर्याव पर्याव जायचं पर्याव.
कुठल्या?
इथलं परायचं.
हा.
हा परायचं तिकडं.
कुठं?
मी एवढंच असं काढलेलं.
हा. <laughs>
अरे ते पळतो ना.
हा.
म्हणून.
पळतो म्हणून.
हा.
दाड खायला नाही जात ना?
हा?
दाड खायला नाही जात ना कुठं?
नाही, नाही.
आ?
नाही.
आमची गाय कुठं आहे?
कोणती?
बघितलीस?
तुमची गाय ती खाली आहे तिथे.
आणि अन्नाची?
ती तिकडे आहे, तिकडे तिकडे आहे.
अरे इकडं यायला पाहिजे. बघू ते लोंढणं कुठं बांधलायस तो.
हो का?
काल मला आवाज येत होता खडखड खडखड, मी म्हटलं येतोय कसला इकडनं जाताना, तर तू लोंढणं बांधलायस.
रॉंग.
हे तुमची हे दाढ उगवले चांगली?
खालची ना?
हा, चांगली उगवले. ही पण चांगली आहे, वाड्यापासली चांगली आली इथली.
हो.
खालचं जर नाही पुरलं ना तर इथलं आव्हान खाली घेऊन जाऊ, आहे का नाही?
इकडं नाही लावायचं, खाली लावायचं.
तुझी आता शाळा किती कधी चालू होणार आहे?
उद्यापासून.
उद्यापासून कुठं? हा, जून आला की. मग कॉलेजला?
दहावी आहे.
अरे हो, दहावी आहे की. तर हजेरी लागेल पहिल्यापासून.
हा.
हा, पण जावंसं नाही वाटत ना? हा, आता आम्ही पण कॉलेजला शाळेत जायचो ना, सुरुवाती सुरुवातीला जावंसं नाही वाटत ना शाळेत.
हं? नंतर नंतर वाटतोय जाऊसा.
हा,
पहिल्या दिवशी नाही जाऊ.
तर लोंढणा ह्याच्यात ना अडकत नाही जाळी बिळीत ना?
नाही नाही.
हा,
नाही.
हे बघा पायात.
तो पळतो का त्याचा, तो लोंढ्यावर पाय पडला ना, तर मग तो पळत नाही, तिथंच थांबतो.
हा, हा, लोंढणा कशासाठी बांधला हो?
पळतो ना म्हणून.
हा, लय पळतो म्हणून.
हा. आणि त्याचा पाय, तो पाठचा पाय आहेत ना दोन्ही, एका लोंढ्यावर पडले ना, मग तो तिथंच थांबतो, पळत नाही.
हा हा, जास्त पळत नाही, नाही तर लय पळवतो इकडं तिकडं.
हा.
त्याच्या पायात लोंढणा बांधलेला आहे. रशी पण, रशी अडकायची पायात.
नाही अडचण.
हा,
नाही अडचण.
पाऊसच भरपूर लागतोय ना?
बेपाट पाऊस आहे.
तो जरा भारी वाहतोय ना तो बघ. आ झरा आहे तो वरती, जो झरा आहे तो तिथनं येतो. निसर्गात मस्त फिरायला बिरायला भारी वाटतो पावसातनं. तो प्यायचं पाणी आहे तो वरना त्या झऱ्याचा येतोय, पण ते आता चोणक्यात ना थोडासा गवत बिवत असल्यामुळे, माती बिती असल्यामुळे थोडासा खडूळ होईल. तो झऱ्याचं पाणी आहे, तिथनं मस्त पिता पण येतो. तू सकाळपासून आहेस इथं? सकाळपासून आहेस?
हो.
हा.
8:30 वाजता आलो इथं. झोपून राहिलो.
अण्णाची गाय तिकडे पुढे गेले. अण्णा कुठे काय माहित?
ठीक आहे, तिथं तुमची गाय आहे.
हा.
गाय गाय.
कुठं आहे?
ठीक आहे.
आणि मम्मी?
कसला होता तिथे?
हो, मग इकडनं मी जातो हळूहळू, इकडनं जातो हळूहळू.
मग पर्याव पर्याव जायचा पर्याव.
कुठल्या?
पराय बघ.
हा.
हा परा
कुठं?
मी तर एवढंच असं काढलेलं.
हा. <laughs> अरे त्यांना आवाज, तो अण्णा तिकडं आहे, पण त्याला आवाज देते तर आवाज नाही जायत.
दादा, इथं पर्याला पाणी बघ.
या ना.
हा.
चल तिथे जाऊन येऊ जरा मस्त.
ते जाऊ दे.
तो बा अण्णा पण आला. पावसात ना मस्त वाटतो निसर्गाचा आनंद घ्यायला. आता या गावात ना हिरव्यागार वातावरणात ना ही मस्त असतो. अण्णाची गाय तिकडे चरते, आता आलाय अण्णा. ए गाय कुठं आहे अण्णा? गाय कुठं आहे?
हा?
गाय.
काय काय?
हा.
तिकडे बांधून.
हा, तिथं त्या साया तिकड तिकडं रशी अडकणार नाही ना?
जाऊ हो. काय काय काय.
<laughs> कसलं वातावरण आहे बघ.
विलाती आहे शेत करत.
हा.
विलात विलात.
कुठले?
विलात विलात.
गावातलं?
हा.
हा.
पाटिया भाई.
<laughs>
नाही ना, आमचा भाई आहे.
ऋतू आली.
ही आम्ही घेतली गेल्या वर्षी 400 रुपयाला.
मोठे छत्रे चांगले आहे.
ही बरी.
नाही, मोठेच चांगले छत्रे आहे.
400 रुपयाला घेतली मी.
हो, छत्रे आता पावसात ना ना हे असे छोट्या छत्र्या भिजाय होतो.
मोठं लागल्या.
हे मोठे चांगले असे छत्रे.
ही बघ, ते बांधून ठेवले बघ वासराला. हा हा, बांधून ठेवले.
ही अशी मोठी आहे, चिपळूणवर आणलीस ना?
हो.
या पावसात ना असे चांगले छत्रे आहे.
हा, बरोबर. जाऊन बघून ये जा.
हे पण इथं पाणी आहे.
हा, पावशील तिथे.
<laughs> ए, सावकाश जा ऋतू, ऋतू, इथनं सावकाश जा. <laughs> मोठे छत्रे चांगले आहे, ते भिजत नाही. आता ह्या छत्र्या बघ, इकडे धरू का इकडे धरू? आता हे वरतीच गेले बघ.
गलती
<laughs>
इथं पण नाही ना, मी हे पण गेल्या वर्षी नवीन घेतली. हे बघ, हे बघ, गलती आहे.
हो, हिला इथं बोजू पडली, भिजायला होते यातनं.
काय ही बघ. आम्हीच ओरडून सांगितलं जा म्हणून. गेली ती, गेली तिथे गेली.
तिला तोच. हा, मी आहे आता.
जाय तिकडे आहे, तिकडे चला, तिकडे जा.
हा,
तिथे जाय आहे. तिथं चला कुठं. हो, झाली. हळूहळू आता वाढत आहे म्हणजे. इकडे हाकल चला.
अण्णा.
इकडे आण ना, इकडे वर कर बघ, इकडे आता बघ, इथं जा, बाय जायला. इथं इथं रे, आण जा. करू दे व्हायची त्याला.
ते वा त्याने तो वाढत जाईल तो.
असायचं आहे. बघ, आपली हाय तिथं. ती काय आहे खाली?
जाणार नाही घरात.
सांगितलं बाबावर.
हा.
घरात नाही जाणार ती. हा?
<laughs>
हा? आता कुठे जाणार नाही पावसात ना तुम्ही काय?
ए मम्मी,
नाही आवाज जाय.
पावसात ना आवाज नाही जात.
तुला सांगितलं बाबावर असतो मी.
तू चाबी पियलस का नाही तर जा चाबी पी. आम्ही बघ आहे, बसतोय मी, जा.
तुला बघून येऊन दे परत.
<laughs>
ओय!
ह्यांच्या गाड्यात लोंढा बांधली बरा आला.
तिथं जा आणि मम्मीचा आवाज मार. मम्मी जाईल घरात बघ.
इथना इथना येतो, इथनं जातो मी.
इथून जा, आता तिथं जा गायतोलीचं आणि तिथून आवाज मार तुला, ती जाईल घरात.
हा,
दादू पण तिथे येईल मग. ती तुझी पण गाय दिसेल ना तिथं खाली.
तिथं थांबतो मी.
तिथं.
तिथं.
हा, तिथं. इथनं सारखीच आहे इथना.
जा तू चहा बी पी.
कुठं जाशील?
तिथनं तो हा का ना हळूहळू.
ही कटरी.
काठी नको, काठी नको, ते आता त्याला जरा सवय पडू दे हळूहळू.
ठीक आहे. नाही, जराशी टेकायला असावी, पाय आता सरतो.
थांब.
नाही, या अशी पकडा बघ, तसं नाही. ही बघ, ही दोन्ही पण अशी, दोन्ही पण.
हा हा, अशी धरतो.
हा हा, जा.
जा तू सावकाश, चहा बी पी.
खाली आ. जा घरात. मी आलो.
हो, आता इथनं आपल्याला जायचं आहे किंवा तिकडं जायचं आहे त्या साईडला. तर दादू बिदू तिथंच येतो उभी. पावसात जरा सरकटे असतील, मस्त पाणी येतोय वरून सगळं. पण आता थोडासा याच्यामुळं खराब पाणी येतो, माती बितीमुळं. शेतीची कामं चालू आहेत. आई आता इथं आहे खाली. ओय जा घरात, तू घरात जा, मी आहे. हा घरात जा. तर हा काय इथं खणलेला आहे एवढा? ए दादू, ए तो खड्डा कसला? आ मास? आता पाऊस एवढा पडलाय तो मासे घेऊन येतील आता ते.
तू खाली जाशील.
आ
सुट्टेऱ्या सुट्टेऱ्या.
ए हा खड्डा कसला एवढा?
पाणी जाऊन जाऊन.
होय,
अरे पाणी जाऊन जाऊन तो पडला खड्डा.
ही पण गळते, ही पण गळते. नव हा एवढा खड्डा कशाने पडलाय खाली माग एवढा? बापरे. हा तिथं खड्डा नव्हता दादू, पाणी जाऊन जाऊन खड्डा. हा
अरे बारका होता त्याला मोठा झाला तो पाणी जाऊन.
हो,
हं? तिला नाही खाली.
थांब बघू दे एकदा. हे खाली येतो, बघू केवढा येतो. हा
पावसा घाल नको.
गार मग आता सकाळपासून पडतो. ही सायाची पानं का घेतलेस?
बसली होती ना, आता पाऊस आला तर इथून
हा
सतीश ना एवढा पाणी येतो.
दाखव वरती.
ही पानं घेतली बघ.
गळत नाही ना आता?
आता नाही गळत.
हो, पण चिकाटलेत वरती सायची पानं.
हो.
हा, हे बघ, ह्याच्यान पाण्यान हा बरोबर त्याच्यानं असेल तर खोदत खोदत गेला ना खड्डा हा.
वाईट होता. आता आता सगळीकडे पाणी पडतो, तो माती खाली ढगल्या ढगल्या संपूर्ण सोंडा जाणार आहे.
हा हो, हे बघ आता हा असा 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 माळ होता, हे असं माळ होता तो, थोडासाच होता तो, एवढा एवढा गेला मला
दादू, हा वान वाईट होता.
हा, मग पडला तर लयच मोठा पडेल नाही? मोठा खड्डा पडलाय हा इथं.
मी काय म्हणताय, मला थंडी लागली, घरात जाऊ काय?
हा, जा तू घरात, आम्ही आता बघतो मी इथं थोड्या वेळाने येतो. जा तू, काय उड्या मारत जा तू. हे काय इथं दादू आहे, ऋतू आहे, मी आहे. जा जा तू, जा ती सायची पानं घेऊन जा तू, जा चरते ती, जा. हे जा. ए ती नाही कुठे जाणार. गुरांशी माणसं इकडे गावाला अशी उभी राहतात थोडीशी कामाला जाईपर्यंत. कोकणातली माणसं नोकरी नोकरी धंदा करून गुरंबिरं सांभाळतात, शेती सांभाळतात. केलं तर सगळं होतं.